राम मंदिर धर्मध्वजारोहण सोहळा पार पडला, पण धर्मध्वजाचं महत्त्व माहिती आहे का? तर मंदिराच्या कळसावर जो ध्वज लावला जातो त्याला धर्मध्वज म्हणतात. हिंदू वास्तुशास्त्र आणि अग्निपुराणानुसार मंदिराचा धर्मध्वज त्रिकोणाकृती असावा, कारण त्रिकोण हे अग्नितत्वाचं प्रतीक असून शिखरावर अग्नीच्या ज्योतीप्रमाणे तो दिव्य ऊर्जेचं प्रसरण करतो. तसेच मंदिराच्या उंच शिखरावर वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यामध्ये त्रिकोणाकार स्थिर राहतो. हिंदू मंदिर वास्तुरचनेमध्ये धर्मध्वजाला महत्त्वाचं स्थान असतं, कारण असं मानलं जातं की मंदिरातील मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेनंतर मूर्तीतील ऊर्जा म्हणजेच कॉस्मिक एनर्जी शिखर आणि धर्मध्वजाच्या माध्यमातून आसमंतात पसरते. राम मंदिर धर्मध्वजारोहण सोहळ्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उल्लेख केल्याप्रमाणे हिंदू धर्मशास्त्रानुसार मंदिराचा कळस आणि त्यावरचा धर्मध्वज हे त्या देवतेचंच बाह्य स्वरूप मानलं जातं. जेव्हा प्रत्येक भक्ताला गाभाऱ्यात जाऊन मूर्तीचं दर्शन घेणं शक्य नसतं, तेव्हा लांबूनच भक्तिभावाने धर्मध्वजाला नमस्कार करणं हे प्रत्यक्ष मूर्तीला नमस्कार करण्याइतकंच पवित्र मानलं जातं. देवाचं रूप गाभाऱ्यात जेवढं आहे तेवढंच ते त्या उंच फडकणाऱ्या धर्मध्वजातही आहे. शेवटी अंतर किती आहे यापेक्षा तुमची श्रद्धा किती पक्की आहे हे महत्त्वाचं.